पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार दिलीप बापू धोत्रे यांचा पंढरपूर तालुक्यातील खर्डी, तपकिरी, शेटफळ, तनाळी, सिद्धेवाडी, शिरगाव, एकलासपूर, अनवली, रांजणी, गोपाळपूर, मुंढेवाडी, कौठाळी, कासेगाव, शिरढोण आदी सर्व गावात मनसे नेते व उमेदवार दिलीप धोत्रे हे जनतेशी हितगुज साधून समस्या जाणून घेत सोडवण्याचाही प्रयत्न करणार असल्याचं या अनुषंगानं या सर्व गावांमध्ये विविध बैठकीच्या माध्यमातून मतदारसंघातील जनतेशी नाळ जोडली गेली आहे. विधानसभा निवडणुकीत मोठं आव्हान असणार आहे. या गाव भेटीदरम्यान पहा काय म्हणालेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी.
नवनिर्माण सेनेचे पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे अधिकृत उमेदवार दिलीप बापू धोत्रे यांचा गावभेट दौरा खर्डी गावचे ग्रामदैवत सीताराम महाराजांचं दर्शन घेऊन येत्या 3 तारखेला 3 वाजता सुरुवात होते. 3 नंतर 6 वाजता तपकिरी शेटफळ येथे, 7 वाजता तनाळी येथे, 8 वाजता तावशी येथे हा दौरा 3 तारखेला होणार आहे. 4 तारखेला सकाळी 8 वाजता सिद्धेवाडी, सकाळी 9 वाजता शिरगाव, सकाळी 10 वाजता एकलासपूर, नंतर संध्याकाळी 5 वाजता अनवली, 6 वाजता रांजणी, 7 वाजता मुंडेवाडी ना 8 वाजता गोपाळपूर असा हा 4 तारखेचा दौरा असणार आहे. 5 तारखेला सकाळी 8 वाजता उंबरगाव, 9 वाजता बोहाळी, 10 वाजता कोर्टी, 5 वाजता टाकळी आणि 7 वाजता गादेगाव असा 5 तारखेचा दौरा गावभेट दौरा असणार आहे. 6 तारखेला सकाळी 8 वाजता शिरडोन, 9 वाजता कौठाळी, 6 वाजता वाखरी आणि 7 वाजता कासेगाव असा दौरा असणार आहे. यावेळेस सर्व मतदार बंधू भगिनींशी हितगुज साधण्यासाठी आणि त्यांच्याशी विचारविनिमय करण्यासाठी दिलीप बापू धोत्रे येणार आहेत. तरी सर्वांनी उपस्थित राहून त्या दौऱ्यासाठी सहकार्य करायचं आहे आणि मतदारांच्या समस्या, त्या भागात असणाऱ्या लोकांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आणि मतदारांची हितगुज करण्यासाठी येणार आहेत. तरी सर्वांनी उपस्थित राहावं अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं विनंती आहे.